श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामी समर्थांची तसेच भगवान शंकराची सेवा मनापासून करत असाल. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आणि प भगवान शंकराच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अध्याय सातवा शिवलीला अमृत ग्रंथाची जी सिरीज चालू आहे त्यामध्ये सातव्या अध्यायाचा भावार्थ आपल्याला बघायचा आहे. कालच आपण सहाव्या अध्यायाचा भाग सहाव्या अध्यायाचा भावार्थ बघितला. त्यामध्ये सीमांतिनीची कथा बघितली की कसं सीमांतिनीने सोमवारचं व्रत केलं आणि त्या व्रताच्या प्रभावाने आपल्या पतीला तिने वापस आणलं. तर त्याचप्रमाणे आज आपण सातव्या अध्यायामध्ये सोमवंत व सुमतीची कथा बघणार आहोत. तर ही जी कथा आहे सातव्या अध्यायातील, तर सोमवंत व सुमती, तर सूत म्हणतात की विदर्भात वेदमित्र व सारस्वत नावाचे दोन ब्राह्मण होते. म्हणजे विदर्भ देशामध्ये सारस्वत आणि वेदमित्र हे दोन ब्राह्मण अतिशय जीवलग मित्र होते. तसेच त्या दोघांना एक एक पुत्र होते. त्यांच्या पुत्राचे नाव सुमेधा व सोमवंत होते. हे दोघे पण मित्र होते. वडील जसे त्यांचे मित्र होते तसे हे दोघंही मित्र होते. आता हे दोघं सोबत विद्याभ्यास घेत होते. विद्याभ्यास पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या वडिलांनी त्यांना राजाकडे पाठवले, म्हणजे राजाची सेवा करण्यासाठी. तर त्यांची विद्वत्ता पाहून राजा म्हणाला, नैषध राजा चित्रांगदाची पत्नी सीमांतिनी शिवव्रतदिनी दाम्पत्य पूजन करते. म्हणजे नैषध राजा जे होते त्यांची नैषध राजा चित्रगंधाची पत्नी सीमांतिनी ही शिवव्रत दाम्पत्य पूजन करते, म्हणून तुमच्यापैकी एकाने स्त्रीवेश घेऊन दाम्पत्य म्हणून तिच्याकडे जावे, ती तुमची पूजा करून तुम्हाला द्रव्य देईल. म्हणजे या राजाने त्यांना त्या <clears throat> सीमांतिनीकडे पाठवलं आणि <clears throat> महिलेचं रूप घेऊन तिच्याकडे जायला सांगितलं. म्हणजे ती तुम्हाला द्रव्य देईल व या कामाबद्दल मीही अपार द्रव्य देईल. <clears throat> मग त्याने सोमवंताला स्त्रीवेश घेऊन सुमेधेसह सुमेधासह सीमांतिनीकडे पाठवलं. त्या राजाने या दोघांनाही सीमांतिनीकडे पाठवलं. तिने ते दोन्ही पुरुषच आहेत हे ओळखले. म्हणजे ती ती शिवव्रत करत होती. तिलाही कळालं की हे दोघे पुरुष आहे, पण तरीही शिव पार्वती समजून त्यांचे तिने पूजन केले. त्यांना भोजन, द्रव्य, वस्त्र, अलंकार देऊन त्यांना निरोप दिला. तिने त्यांना ओळखलं, पण तिने काहीही त्याचा उल्लेख केला नाही. त्यांचं त्यांना भोजन दिलं, त्यांना द्रव्य संपत्ती दिली आणि त्यांना निरोप दिला. मार्गामध्ये सोमवंताला आपण स्त्री झाल्याचे लक्षात आले व तो सुमेधाकडे रती सुखाची मागणी करू लागला. आता त्याने काय केलं होतं, सोमवंताने स्त्रीचं रूप घेतलं होतं. मग त्याला वाटेमध्ये वाटलं की आपण स्त्रीच आहोत. मग तो सुमेधाकडे रती सुखाची मागणी करू लागला. त्याला खरोखर वाटू लागलं की आपण स्त्री आहोत. सुमेधाने त्याची कान उघडणी करून त्याला घरी नेले. आता सुमेधाने त्याला समजावून सांगितले आणि त्याला घरी घेऊन गेला. तेथे आपला मुलगा स्त्री झाल्याचे कळता सारस्वताने त्याच्याविषयी राजाला जाब विचारला. मग हा जो सारस्वत होता तो खरोखरच मुल स्त्री झाला. म्हणून मग राजाने त्याच्या वडिलाने त्या सारस्वताने त्या राजाला जाब विचारला. तेव्हा राजाने त्याची क्षमा मागितली व सोमवंताला पूर्वरूप प्राप्त व्हावे म्हणून देवीची उपासना केली. आता सोमवंताला स्त्रीचं रूप प्राप्त झालं. मग राजा सारस्वत राजाला बोलला तेव्हा राजाने माफी मागितली व सोमवंताला पूर्वरूप प्राप्त व्हावे म्हणून तो देवीची उपासना करू लागला. देवीने सोमवंत स्त्रीच राहणार असे सांगून व सुमेधाचे लग्न लावण्यास सांगितले. आता सोमवंत हा देवीने काय सांगितलं की सोमवंत हा स्त्रीच राहील आणि तुम्ही काय करा, सुमेधाचा आणि सोमवंताचं काय करा तर लग्न लावून द्या. सूत सूत दुसरी कथा सांगू लागली अवंतीमध्ये. आता ही एकच कथा होती, याचा काही म्हणजे यामध्ये आशय दिलेला नाही. माझ्याकडे जो, जो ग्रंथ आहे त्यामध्ये.